घाटकोपर येथे भले मोठे होर्डिंग्ज पेट्रोल पंपावर कोसळून जवळपास चौदा जणांचा मृत्यू झाल्याची घटना सोमवारी घडली. तसेच या घटनेत सत्तरपेक्षा जास्त जण जखमी झालेत. या घटनेने संपूर्ण राज्य हादरून गेले. मागील वर्षी पुण्यात सुद्धा असेच होर्डिंग कोसळले होते. त्यामुळेच पुन्हा एकदा विनापरवाना आणि धोकादायक होर्डिंगचा प्रश्न चर्चेत आला आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून असे अनेक धोकादायक आणि विनापरवाना होर्डिंग उभे करण्यात आलेत. महापालिका अधिकारी आणि राजकीय दबावामुळे महापालिका क्षेत्रात होर्डिंगचे जाळे मोठ्या प्रमाणात पसरले आहेत. राजकारणी लोकांच्या वरदहस्तामुळे अनेक होर्डिंगचे ठेकेदार नव्याने तयार झालेत. अशा या धोकादायक होर्डिंगमुळे घाटकोपरसारखी घटना सांगली मिरजेत घडण्याची वाट महापालिका प्रशासन पाहत आहे काय, असा सवाल नागरिकातून निर्माण होतोय. त्यामुळे अशा सर्वच धोकादायक आणि बेकायदेशीर होर्डिंगवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकातून होते. याबाबत नागरिकांनी अनेक वेळा महापालिका प्रशासनाला लेखी निवेदनं दिली आहेत, मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. नवीन महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी याकडे लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी आता वाढत आहे.
मुंबई येथे नुकतीच घाटकोपरमध्ये एक भले मोठे होर्डिंग कोसळून दुर्घटना घडली. यामध्ये चौदा जणांचा मृत्यू झाला आणि अनेक लोक जखमी झाले. अशीच एक घटना मागील वर्षी पुण्यामध्ये घडली होती. त्यातही चार जणांचा मृत्यू झाला होता आणि अनेक लोक जखमी झाले होते. अशा काही दुर्घटना घडल्यावर प्रशासनाला जाग येते आणि दोन दिवसाची नौटंकी केली जाते. तर सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात सुद्धा गेली अनेक वर्षे अशी बेकायदेशीर भली मोठी होर्डिंग लावलेली आहेत जागोजागी, त्याच्यामध्ये वाढ होत आहे. याबाबत महापालिका प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रारी देऊनसुद्धा राजकीय दबावाखालीकडे त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. पुन्हा एकदा ज्याप्रमाणे घाटकोपर किंवा पुण्यात झाली अशी एखादी घटना सांगली मिरजेत घडण्याची घडण्याची प्रशासन वाट बघत आहे का, असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. तरी या घटनेची दंग गंभीर दखल घेऊन सांगली मिरज आणि कुपवाड शहरामध्ये असलेली होर्डिंग जी भली मोठी आहे ती त्याचे ऑडिट करावं आणि जी बेकायदेशीर अशी धोकादायक होर्डिंग आहेत त्याच्यावर ताबड ताबडतोब कारवाई करावी, ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी मिरज शहरातील नागरिक करत आहे. आणि याबाबत वेळोवेळी महापालिका प्रशासनाकडे लेखी अर्जसुद्धा दाखल करण्यात आलेले आहे.